कर्नाटकच्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवर गेल्यानंतर बघा, आपल्याला या ठिकाणी लेटेस्ट अनाऊन्समेंट दिसते. ही नोटीस आपण डाउनलोड करू. काय आहे संपूर्ण शेड्यूल? कर्नाटकमध्ये आपल्याला बी ए एम एस करण्याची शेवटची संधी आहे आणि ही लेटेस्ट नोटीस आलेली आहे. ती लो नोटीस आपण डाउनलोड करून बघणार आहोत. आपण सध्या के ई एच्या वेबसाईटवर आहे. वेबसाईटची लिंक्स तुम्हाला मी डिस् डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर ही नोटीस आपण डाउनलोड करू. ही नोटीस आपण ओपन केलेली आहे. आपण बघू शकतो, Karnataka Examination Authority K E A online stray vacancy round three U G AYUSH दोन हजार चोवीस यासाठी ही नोटीस आहे. याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे बघा इथे, newly register candidate have to download the online verification slip from K E A website on or after चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस तीन वाजेपर्यंत. या ठिकाणी शेड्यूल आहे बघा, तुम्ही बघू शकता schedule. Display of seat matrix बारा बारा दोन हजार चोवीस after four P M. Entry of new option by eligible candidate, म्हणजे नवीन ऑप्शन तुम्ही भरणं भरू शकणार आहात फ्रॉम एलेवन ए एम तेरा बारा दोन हजार चोवीस ते सोळा बारा दोन हजार चोवीस बारा वाजेपर्यंत. Publication of stray vacancy round three provisional seat allotment result stray vacancy three सोळा बारा दोन हजार चोवीसला लिस्ट पब्लिश होणार आहे, अलॉटमेंट पब्लिश होणार आहे. Publication of stray vacancy round three final seat allotment result stray vacancy round three सतरा बारा दोन हजार चोवीस आफ्टर दहा P M. Payment of fees by seat allotted candidate, ज्या कॅन्डिडेटला सीट अलॉट झालेली आहे त्यांनी पेमेंट करायचं आहे सतरा बारा दोन हजार चोवीस ते एकोणीस बारा दोन हजार चोवीस. Last date for reporting at the allotted college along with original and one seat photoco set photocopies attested हे एकोणीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. अशा पद्धतीचे हे शेड्यूल आलेलं आहे. या शेड्यूलची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे ते त्या विद्यार्थ्यांना आता चान्स आहे, तर ते विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. या ठिकाणी दिलेलं आहे बघा, the eligible candidate who did not register till now including the candidate eligible due to lowering of fifty percentile qualifying criteria can register, apply online and pay the fees from four P M नऊ बारा ते तेरा बारापर्यंत या ठिकाणी आपण बघू शकतो. आपण तुम्ही रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकणार आहात. अशा प्रकारचं हे बी एम एस करण्याची आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये शेवटची संधी आहे. त्याबाबत मी तुम्हाला अपडेट दिलेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे ते पार्टिसिपेट होऊ शकतात. तुम्हाला शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.